कोल्हापूर रोडवरील रामनगर येथील एका मोकळ्या प्लॉटमध्ये पार्किंग केलेली 5 लाख रुपये किमतीची आलिशान कार अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. सदर चोरीची घटना ही बुधवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 ते शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी प्रमोद प्रकाश चौगुले, वय वर्ष 38, राहणार रामनगर, SANGLI यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की प्रमोद चौगुले हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील कोल्हापूर रोडवरील रामनगर परिसरात राहतात. चौगुले यांनी त्यांची मारुती अर्टिगा कार क्रमांक MH 10 BZ 3344 ही त्यांच्या घराच्या पाठीमागील शिनगारे यांच्या मोकळ्या प्लॉटमध्ये बुधवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी दुपारी 11:30 वाजता लावली होती. अज्ञात चोरट्यांनी कोणी नसल्याचं पाहून गाडीचे लॉक तोडून सदरची गाडी लंपास केली. शुक्रवारी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास सदर चोरीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली. पोलिसांनी त्यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.